हा पदार्थ यापूर्वी यूट्यूबला कधीच पाहिला नसेल आणि तुम्ही सुद्धा केला नसेल घरामध्ये जेवणामध्ये. हा पदार्थ तुम्ही लहान मुलांना तर अगदी आवडीने डब्यावर देऊ शकता. मुले लहान हट्टी करतातच, काहीतरी वेगळं बनवून द्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी गोडाचा पदार्थ, आणि लहान मोठ्यांना हा पदार्थ खूप आवडेल, नक्की करून बघा. खूप सोपा पदार्थ आहे करण्यासाठी. नमस्कार, मी swara, आज तुम्हाला गोडाचा पदार्थ बनवून दाखवते. आता या ठिकाणी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा छान आपल्याला भाजून घ्यायचा आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. गॅस फ्लेम जास्त ठेवायची नाही मोठा, मंद आचेवरच गॅस आपल्याला हे ठेवायचा आणि भाजून घ्यायचा रवा. गोडाचा पदार्थ शिरा म्हणून तर नेहमीच खातो, हा वेगळा पदार्थ आहे, काहीतरी बनवून बघा. आता अर्धा चमचा तूप टाकलेला आहे, साजूक तूप घरचं आहे हे. आता यामध्ये टाकलेलं आहे अर्धा चमचा तूप, त्यामध्ये छान आपल्याला रवा परतून घ्यायचा. आणि थोडासा तुम्हाला तुपाचा जास्त वापर करायचा असेल रवा भाजण्यासाठी एक ते दोन चमचा टाकू शकता. आता हे रवा भाजत आलेला आहे, इथे पाहू शकता. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा, जास्त करपून घ्यायचा नाही रवा. आता हे झालेला आहे रवा, आता हे काढून घेते मी एका प्लेटमध्ये. आता या ठिकाणी कढई घेतलेली आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. दोन वाटी पाणी इथं वापरते मी. एक वाटी रवा, त्याला दोन वाटी पाण्याचा इथं वापर करायचा. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं. यामध्ये मी तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाही. चिमूटभर मीठ टाकायचा. गोडाच्या पदार्थामध्ये कधीही मिठाचा थोडासा वापर करायचा, जेणेकरून पदार्थ छान लागतो. आता इथे बघा खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि विलायचीचे दाणे सात ते आठ असे अख्खे टाकलेले आहेत मी. खोबरं आवडीप्रमाणे आणि विलायचीचे दाणे टाका. त्यामध्ये गोडानुसार साखर टाकायची इथे. आता छान आपल्याला एक उकळ काढून घ्यायची पाण्याची, आणि उकळ काढण्यासाठी झाकण ठेवण्याची गरज पण नाही. हे बघा इथे उकळ निघलेली आहे अशा प्रकारे बघा. आता त्यामध्ये टाकायचं आपल्याला हे रवा, त्यामध्ये ओरून घ्यायचं छान. गॅस कमी ठेवायचा, गाठी होणार नाही जेणेकरून. आता गाठी जे झाले ते फोडून घ्यायचे, यामध्ये एकसारखं ढवळत राहायचं आहे. इथे पाहू शकता बघा अशा प्रकारे हे ढवळून घ्यायचं. आणि रवा ओरताना कधीही गॅस कमीला ठेवायचा आणि गाठी होणार नाही जेणेकरून. इथे पाहू शकता किती घट्ट मस्त असा झालेला आहे गोळा तयार. एका वाटीला दोन वाटी पाणी टाकायचं, जेणेकरून परफेक्ट हे मेजरमेंट आहे. आता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते मी फॅनखाली. तुम्हाला जर कढईमध्ये सोडून वेळ असेल तर तसं सोडून द्या, तुम्हाला घाई असेल तर फॅनखाली थंड करून घ्या, नाहीतर कढईमध्ये वेळ असेल तर तसंच सोडून द्या थंड होण्यासाठी. आता काय करायचं, थोडासा गोळा घ्यायचा आणि हातावर प्रेशर देऊन आपल्याला लिंबा एवढ्याचे थोडासा कमीच घ्यायचं, असं थोडासा राऊंड करून प्रेशर देऊन चपटा करून घ्यायचं. इथे पाहू शकता अशा प्रकारे.
आणि हवे तसे लहान मोठ्या साईजचे तुम्ही बनवू शकता. इथे बघा अशा प्रकारे चपटे करायचे, थोडेसे पातळ ठेवा, जाड ठेवायचे नाही. साईजला लहान मोठे तुम्ही ठेवू शकता. आता मी दुसरा प्रकार दाखवते तुम्हाला. जर असे रोल करून घ्यायचे असतील लहान मुलांना ते पण करू शकता. इथे जे हवे ते तुम्ही बनवू शकता या ठिकाणी. आता हे पूर्ण करून घेते मी. आणि हा पदार्थ करायला पण खूप सोपा आणि मजेशीर पण वाटतो आणि खूप सोपा आहे, काहीच वेळ लागत नाही, दोन ते तीन साहित्यामध्ये होतो. आता हे पूर्ण करून घेते. आता इथे पाहू शकता बघा असे राऊंड मी चपटे करून घेतलेले आहेत अशा प्रकारे, किती छान दिसतात इथे. आणि मुलांना वेगवेगळे पदार्थ दिले म्हणजे आवडीनं खातात आणि त्यांना खाण्यामध्ये मजा पण येतात. रोल पण बनवून दाखवलेले आहेत मी, रोल पण ठेवणार आहे. आता या ठिकाणी तेल घेतलेलं आहे, अगोदरच ठेवलं होतं तेल, थोडंसं कमीच घेतलं, जास्त घेतलं नाही आहे मी, तेलापुरतंच. आता तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं. आता त्यामध्ये टाकून घ्यायची ही आणि बसतील तेवढे टाकून घ्या. आणि लगेच आपल्याला टर्न करून घ्यायचे नाही, एक ते दोन मिनटं आपलं तळून घ्यायची छान, लगेच टर्न करायला घाई करायची नाही. आणि गॅस मीडियमला ठेवायचा, जास्त गॅस वाढवायचाही नाही. आता टर्न करून घेते मी बघा. आणि हे पुरीसारखे फुगल्यासुद्धा जातात बघा, इथे पाहू शकता बघा किती छान फुगल्या गेलेले आहेत. आणि वेगळा काहीतरी पदार्थ आहे हा. आणि तुम्हाला जास्त असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे ते पण घेऊ शकता, मीडियमला पण घेऊ शकता तुम्ही तळून, कारण आपण रवा पूर्ण अगोदर भा शिजवून भाजून घेतलेला आहे, त्यामुळे इथे पाहू शकता आता हे झालेले आहे. इथपर्यंत मी तळून घेतले आणि पाहू शकता किती छान पदार्थ दिसतो, दिसायला पण खायला तर खूपच छान लागतो. शिऱ्याच्या ठिकाणी तर हा पदार्थ खूप मस्त भारी. बघा इथे जवळून दाखवते किती छान दिसते. आणि तेल पूर्ण काढून घ्यायचं. घरामध्ये पाहुणे आले हे जेवणाच्या ताटामध्ये तर वेगळा पदार्थ त्यांना पण वाटेल की शिऱ्याच्या ठिकाणी आपण हा वेगळाच रव्यापासून पदार्थ बनवलेला आहे, त्यांना पण आश्चर्यचकित होईल, नवीन काहीतरी त्यांना पण वाटेल. अशा प्रकारे आता हे बाकीचे राहिलेले तळून घेते मी. आणि पाहुण्यासाठी हा पदार्थ तुम्ही केला तर तुमचं कौतुकच होईल खूप मोठं, कारण हा वेगळाच पदार्थ आहे, त्यांना पण वाटेल. आता इथे पाहू शकता बाकीचे राहिलेले तळून घेतलेले आहेत मी. आणि काहीच वेळ लागत नाही तळण्यासाठी, खूप कमी वेळ लागतो. आता हे काढून घेते मी, झालेले आहेत. आणि लगेच टर्न करायचे नाही, तळून घ्यायचे छान अशा प्रकारे. आता हे काढून घेते, तेल पूर्ण काढून घ्यायचे, हे झाऱ्यामध्ये बसतील तेवढे. आता हे काढून घेते बघा, आवाज पण छान येतोय.
त्यानंतर बघा हे रोल बनवलेले आहेत लहान मुलांसाठी. हे तर फार आवडीने खातील मुले, वेगळं हातात धरून. तीन ते चार वर्षापर्यंत मुलांना हा पदार्थ नक्कीच आवडेल, वेगळी मजा येईल त्यांना खाण्यासाठी. आता हे पण असे तळून घेते, बसतील तेवढे. या ठिकाणी दोन्ही प्रकार बनवून दाखवले आहेत. तुम्हाला जे वाटेल आवडेल ते बनवा. इथे रोल बनवायचे रोल, राऊंड बनवायचे तर अख्खे राऊंड बनवा. नक्कीच ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.